हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 आणि आज होता ग्रँड फिनाले. तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय केला असेल, पाहिला असेल ग्रँड फिनाले आजचा. आणि तुमचा सगळ्यांचा आवडता, आपल्या सगळ्यांचा आवडता महाराष्ट्राचा सुपुत्र जो आहे आपला suraj चव्हाण, तो आपल्या सीझन 5चा झालेला आहे विनर. या ग्रँड फिनालेमध्ये डिक्लेअर झालेला आहे की suraj चव्हाण या सीझनचा विनर ठरलेला आहे. तर सूरजचे जे फॅन आहेत, इतका त्याचा फॅन फॉलोईंग आहे, त्या सगळ्या फॅन्सचं खूप खूप अभिनंदन आहे की त्यांनी सूरजला जिंकवून दिलेला आहे. हा जी ट्रॉफी जी आहे ती मिळवून दिलेली आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर त्याचे जे फॅन आहेत ते पसरलेले आहेत. आणि गुलीगत धोका, गुलीगत पॅटर्न जो आहे, बुक्की टेंगूळ जो आहे तो इतका प्रसिद्ध झालेला आहे महाराष्ट्रामध्ये की केदार शिंदेंनी त्याला हिरो म्हणून सुद्धा डिक्लेअर केलेला आहे. त्यांचा जो नवीन पिक्चर येतो आहे त्याच्यामध्ये suraj चव्हाण हा हिरो असणार आहे, त्याला चांगला रोल मिळणार आहे आणि ही याच्यापेक्षा अजून काय चांगलं होणार आहे. ट्रॉफी पण जिंकलेली आहे, बक्षिसाची रक्कम पण जिंकलेली आहे आणि एक मूवीसुद्धा मिळालेली आहे. सूरजचं खूप खूप अभिनंदन आहे आपल्या चॅनलकडनं, फिल्मी दर्पणकडनं suraj चव्हाण यांचं खूप अभिनंदन. आता काय बोलायचं सूरजबद्दल. सूरजचा प्रवास जो आहे तो थक्क करणारा असा प्रवास होता. म्हणजे एक रील बनवणारा एक साधारण गावाकडचा मुलगा की ज्याला पहिल्या दिवशी वॉशरूमचा दरवाजासुद्धा उघडता येत नव्हता, तो त्याचा पहिला दिवस, तर आज ग्रँड फिनालेचा त्याचा जो ट्रॉफी घेतलेला जो दिवस आहे, खूप खूप मोठा प्रवास होता suraj तुझा. आणि तो जो खूप छान पद्धतीने तो जो प्रवास जो केलेला आहे सगळ्या महाराष्ट्राच्या लक्षात राहणार आहे आणि बिग बॉसच्या इतिहासामध्ये याची नोंद होईल असं मला वाटतं. तर आजचा जो ग्रँड फिनाले आहे त्याच्यामध्ये मला एका व्यक्तीचं खरंच कौतुक वाटतं, ती आहे जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकरने खूप छान गेमसुद्धा दाखवलेला आहे आणि मला असं वाटतं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलं होतं की ती बिग बॉससाठीच बनलेली मुलगी आहे आणि आज तिने तिचा जो गेम दाखवलेला आहे ती खरी प्लेअर ठरलेली आहे. म्हणजे सूरजच्या खालोखाल जी रक्कम आहे तिने मिळवलेली आहे, 9 लाख रुपये घेऊन ती मुलगी गेलेली आहे आणि तिला खरंच कॉन्फिडन्स नव्हता जिंकण्याचा आणि परंतु तो कॉन्फिडन्सच तिच्या कामी आलेला आहे की बाबा ती जिंकणार नाही, परंतु ती ट्रॉफी तर जिंकू शकत नाही, परंतु तिने एक अमाऊंट, खूप चांगली अमाऊंट तिने जिंकलेली आहे आणि त्यामुळंच तेव्हा जेव्हा तिने ती बॅग उचलली, बजर वाजवला आणि ती बॅग जेव्हा उचलली आणि नंतर जेव्हा डिक्लेअर झालं की बाबा ती स्वतःच इलिमिनेट होणार होती, तेव्हा तिचा जो गेम आहे तो खरंच योग्य ठरलेला आहे, तिचा डिसिजन योग्य ठरलेला आहे आणि जान्हवी किल्लेकरने हा सीझन खरंच गाजवलेला आहे. nikki तांबोळीपेक्षा सुद्धा जान्हवी किल्लेकर आपल्या सगळ्यांच्या लक्षात राहिलेली आहे, हेच तिचं यश आहे असं मला वाटतं. आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह जो काही असेल, छान गेम ती खेळलेली आहे.
एक खंत मात्र सगळ्या जे अंकिताचे जे फॅन आहेत त्यांच्या मनात खंत राहून गेली असेल की बाबा अंकिता जिंकू शकली नाही. ती सुद्धा खूप जेन्युअन प्लेअर होती, खूप चांगली प्लेअर होती आणि खूप म्हणतात ना जीव तोडून ती मुलगी खेळली, परंतु लास्ट 5मध्ये पोहोचली ती, ही पण खूप मोठी गोष्ट आहे. तर अशी ही आपली अंकिता, जे म्हणतात ना कोकणचा चिडू असं जे म्हणत होते कोकणी मालवणी लँग्वेजमध्ये, तर ती आपली लास्ट 5पर्यंत तरी पोहोचली, याचं समाधान कोकणी लोकांना असेल, मालवणी लोकांना असेल. परंतु अंकिता जिंकावी अशी खूप जणांची इच्छा होती, परंतु जे म्हणतात ना डेस्टिनीमध्ये जे लिहिलेलं असतं तेच होतं. आणि बिग बॉसच्या सीझन 5ची डेस्टिनी जी ट्रॉफी होती ती सूरजच्याच डेस्टिनीमध्ये लिहिलेली होती. आणि अगदी मला असं वाटतं की 99% ही गोष्ट जी आहे आपल्या सगळ्यांना क्लिअर होती की बाबा सूरज चव्हाणच जिंकणार आहे. फक्त 1% जो आहे तो बाकी कोणीतरी जिंकण्याचा होता, तो सुद्धा जो आहे तो खोटा ठरलेला आहे आणि 100% विनर जो आहे तो सूरज चव्हाण झालेला आहे. तर आजपासून हा जो गेम जो आहे तो संपलेला आहे. परंतु हे बिग बॉसचं जे घर आहे, जसं सूरज आणि अभिजित शेवटी जेव्हा उभे होते, ज्या फिलिंग्स त्याच्या होत्या त्या सगळ्या ज्या फिलिंग आहेत त्या माझ्यासुद्धा फिलिंग आहेत किंवा प्रेक्षकांच्यासुद्धा असतील की बाबा आजपासनं हा प्रोग्रॅम, हा रियालिटी शो आपल्याला पाहायला मिळणार नाही, त्याची एक खंत असेल. बिग बॉसच्या घराला आपण खूप मिस करणार आहे, कारण रोजचं जे एक टायमिंग होतं की बाबा टास्क पाहणं, एन्जॉय करणं, त्यांची जी वादावादी आहे ते पाहणं आणि त्यांचा गेम प्लॅन बघणं, खूप इंटरेस्टिंग असं जो हे जे दिवस होते ते खूप छान दिवस होते आणि आपण सगळेजणच खूप मिस करणार आहोत या गोष्टींना, या चर्चेला मी खूप मिस करणार आहे. कारण मलासुद्धा रोज ते बिग बॉस पाहून, तो एपिसोड पाहून तुमच्याशी संवाद साधण्यामध्ये मला एक उत्सुकता असायची की बाबा आजच्या एपिसोडमध्ये काय झालेलं आहे आणि मला त्याच्याबद्दल बोलायचं असायचं, खूप व्यक्त व्हायचं असायचं आणि त्या गोष्टी मी सुद्धा मिस करणार आहेत आणि मला असं वाटतं तुम्ही सगळे प्रेक्षकसुद्धा मिस करणार आहेत. मला माझ्या प्रेक्षकांचे, माझ्या व्ह्युअर्सचे, माझ्या सबस्क्रायबरचे खूप खूप मला धन्यवाद त्यांचे मानायचे आहेत की बाबा खूप छान सपोर्ट तुम्ही आपल्या या चॅनलला दिलेला आहे. असाच तुमचा सपोर्ट राहू दे आपल्या या चॅनलला आणि खूप छान छान गोष्टी मला असं वाटतं या चॅनलवरती आपल्याला पाहायच्या आहेत अजून, त्यामुळे तुमचा सपोर्ट नेहमी राहू द्या असं मी सांगेल. तर असा हा आजचा आपला ग्रँड फिनाले झालेला आहे. अभिजित सावंतबद्दल बोलायचं राहिलं, abhijeet savant जो आहे तो रनरअप ठरलेला आहे. हा एक मोमेंट होता तो ज्याने त्या जेव्हा सिंगर जेव्हा तो जिंकला होता ते टायटल, त्यावेळीसुद्धा अभिजितने ते हे क्षण जे आहेत ते अनुभवले होते, परंतु त्यावेळेस त्याचा विनर म्हणून हात वरती झाला होता. आज त्याचा हात खाली राहिलेला आहे, परंतु अभिजितसुद्धा जिंकल्यासारखाच आहे मला असं वाटतं. त्याने सुद्धा खूप छान काम असा गेम त्याने दाखवलेला आहे. शेवटी हा एक गेम आहे आणि प्रत्येकाला व्यक्त होण्याची पद्धत वेगळी असते, गेम खेळण्याची पद्धत वेगळी असते आणि अभिजितने त्याचा गेम दाखवलेला आहे. सगळ्या प्लेयरनी त्यांच्या त्यांच्या जागी त्यांच्या स्वभावानुसार गेम दाखवलेला आहे. तर हे बिग बॉस सीझन जे आहे ना खूप आपण सगळ्यांनी एन्जॉय केलेला आहे आणि आजचा जे ग्रँड फिनाले आहे तो सुद्धा खूप एन्जॉय केलेला आहे. तर चला तर मग मी आज इथेच थांबते. तुमच्या कमेंट्समध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कसा वाटलं आपले हे व्हिडिओज, आपला हा चॅनल, आणि नक्की तुम्ही व्यक्त व्हा आपल्या चॅनलबद्दल.
चला तर मग आज इथेच थांबूया. नमस्कार, धन्यवाद.